नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया पायनॅपलचा शिरा. पायनॅपल शिरा बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते हे बघूया. इथे आपण काजू बदाम घेतलेले काप करून, इथे साखर घेतलेली, इथे तूप घेतलेले, इथे रवा घेतलेला आहे आणि इथे पायनॅपल घेतलेले. पायनॅपलचे आपण छोटे छोटे पीसेस केलेले. चला तर आता आपण पायनॅपल शिरा बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे गॅसवरती एक पातेलं घेतलेले, त्यामध्ये आपण टाकूया पायनॅपल, साखर आणि थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊया. आणि याला एकदम असं गार होईपर्यंत शिजून घेऊया आपण. थोडंसं परत पाणी टाकूया. हे बघा, पायनॅपल आपलं शिजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती इथे पाणी गरम करायला ठेवू शिऱ्यामध्ये टाकायला. आणि दुसऱ्या साईडला आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण सर्वप्रथम तूप टाकूया. हे बघा, तूप तापलेले, त्यामध्ये आपण रवा टाकूया आणि एकदम कमी गॅसवरती आपण रवा मस्त असा छान भाजून घेऊया. हे बघा, आपले तिन्ही सुद्धा गॅस चालू आहे. एका याच्यावरती रवा, एका याच्यावरती पाणी आणि एका याच्यावरती पायनॅपल शिजत आहे आपलं. रवा एकदम छान असा एकदम कमी गॅसवरती भाजू द्यायचा. चला तर मग पायनॅपल शिजलं का आपण चेक करून पाहूया. नाही, आणि आपण पाच मिनिटं असं शिजू द्यायचं. हे बघा, पायनॅपल आपलं शिजून तयार झालेले आणि रवा सुद्धा आपला भाजून तयार झालेला आहे. हे बघा, रवा एका बाजूला करून आपण इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत. हे बघा, रवा आणि ड्रायफ्रूट दोन्ही सुद्धा भाजून तयार झालेले. त्यामध्ये आपण एका साईडला गरम पाणी ठेवलेलं होतं ते टाकूया आणि रवा छान शिजून घेऊया.
त्यामध्ये आपण साखर टाकूया. साखर थोडी कमीच टाकायची, ऑलरेडी आपण पायनॅपलमध्ये टाकलेली आहे. ही सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. एक मिनिटानंतर आपण हे पायनॅपल आपण हे शिजून घेतलेलं होतं, हे सुद्धा याच्यामध्ये टाकूया आणि छान असा मिक्स करून तीन ते चार मिनिटं असा शिजवून घेऊया. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक ते दोन मिनिटं असंच कमी गॅसवरती वाफ काढून घेऊया. हे बघा पायनॅपल शिरा आपला तयार झालेला आहे. चला तर एका डिशमध्ये आपण सर्व करूया. हे बघा किती सुंदर असा पायनॅपल शिरा आपला तयार झालेला आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या गरमागरम पायनॅपल शिरा खायला. बाय.